मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सर्वांनी तसंच पाठीमागे सरकून घ्यायचं, कृपया करून. शांतता, शांतता. सर्वांना विनंती आहे, सर्वजण व्हिडिओमध्ये येत आहे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
कडवा है.
विजय वडेट्टीवार भडवा है.
जगद्गुरु हे आता आपण कुंभमेळ्यामध्ये पाहिलं असेल, चलेंगे तो मरेंगे, हिंदू धर्म खतरे में आहे, हा नारा देणारे जगद्गुरु यांनी जो नारा दिला ते आज हिंदू धर्मावरती वेळ येऊन घेतलेली आहे. हिंदुस्थानमध्ये हिंदूंना हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार नाही.
जाहीर निषेध, विजय वडेट्टीवार यांचा जाहीर निषेध. या विजय वडेट्टीवारने हिंदू धर्माचे जगद्गुरू, हिंदूंचे धर्मगुरू यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते अतिशय घृणास्पद आहे, निंदनीय आहे. हा माणूस नागपूर येथील जगद्गुरू श्रींच्या उपपीठावर अनुसुया मंगल कार्यालयात स्वतः सपत्नीक दर्शनासाठी 2-2 तास रांगेत उभा राहतो आणि नंतर त्याच जगद्गुरू श्रींबद्दल असं वक्तव्य करतो. खरोखर हिंदू धर्मासाठी हे अतिशय अपमानास्पद गोष्ट आहे. या विजय वडेट्टीवाराने तात्काळ माफी मागितली पाहिजे, अन्यथा त्याला व त्याच्या पक्षाला होणाऱ्या परिणामांना सामोरे जावे लागेल. जगद्गुरू श्री काय चुकीचं बोलले होते? मी एक मतदार म्हणून आवाहन करते की आज महायुती सरकारला जो विजय मिळालेला आहे तो केवळ जगद्गुरू श्रींच्या आशीर्वादाने आणि साधू संतांच्या जनजागृतीमुळे मिळाला आहे. त्यामुळे याने तात्काळ माफी मागावी, नाहीतर जगद्गुरू श्री सारखं कर्तृत्व करून दाखवावं. हिंमत असेल तर असं कर्तृत्व याने करून दाखवावं, नाहीतर तात्काळ माफी मागावी, अशी हिंदू धर्मियांच्या वतीने मी जाहीर आवाहन करते व निषेध व्यक्त करते.
JagadguruNarendracharyajiMaharaj, दक्षिणपीठ नाणीजधाम, हिंदू धर्माचे जगद्गुरू यांच्याविषयी काँग्रेस पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार या आमदाराने एकेरी उल्लेख करून आमच्या हिंदू धर्माचे जे जगद्गुरू आहे त्यांचा अवमान केलेला आहे. एकेरी शब्दामध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याने जगद्गुरूंचा, त्याने या आम्ही हा जो निषेध व्यक्त करतोय, विजय वडेट्टीवार याने जाहीर माफी मागावी जगद्गुरूंची, त्यासाठी हा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतोय. निषेध जळगाव जिल्हा सेवा समितीच्या वतीनं या ठिकाणी हजारो भाविक आज रस्त्यावर उतरून विजय वडेट्टीवारचा जाहीर निषेध या ठिकाणी करताय. जो विजय वडेट्टीवार की नागपूर येथे आपलं जे नागपूर येथे सद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा किंवा पादुका दर्शन सोहळा अनुसया लॉन्स या ठिकाणी होतो, त्या ठिकाणी 2-2 तास हाच हरामखोर 2-2 तास दर्शन रांगेमध्ये बसून स्वामीजींच्या गुरुजींच्या दर्शनाची वाट पाहतो आणि त्याच जगद्गुरूविषयी जे हिंदू धर्माचे जगद्गुरू त्यांच्याविषयी अपशब्द बोलतो, त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. त्याने विजय वडेट्टीवार याने जाहीर माफी मागावी, कारण काँग्रेसची विचारधारा ही हिंदू विरोधी विचारधारा आहे, हे आज याच्या विचारसरणीने सिद्ध केलेलं आहे. स्वामीजींनी फक्त एवढंच सांगितलं, जगद्गुरू नरेंद्राचार्य रामानंदाचार्यांनी एवढंच सांगितलं की आता जे विधानसभेचे इलेक्शन झालं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं, जे धर्माच्या बाजूने उभे राहतील त्यांच्या बाजूने आम्ही उभे राहू. यामध्ये चुकीचं काहीच नाही. जे जगद्गुरू बोलले, रामानंदाचार्य बोलले, डरेंगे तो मरेंगे, एक है तो सेफ है, हा नारा देणारे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपशब्द बोलणाऱ्या विजय वडेट्टीवारने आज जाहीर माफी मागावी, अन्यथा हा जो रोष आहे आमचा, आज आम्ही फक्त निषेध व्यक्त केला आहे, त्याला जोडे मारले आम्ही, त्याची तिरडी काढली आम्ही, त्याच्यावर आज त्याला काळं फासलंय. यानंतर जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही भक्तगण जगद्गुरू नरेंद्राचार्य रामानंदाचार्य महाराज दक्षिणपीठ मार्फत जो काही आदेश येईल तो आदेश इथून पुढचा आम्ही पूर्ण पाळू आणि त्या पद्धतीने पुढचं नियोजन करू.